नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी आज एक ना मी मी आपल्या स्वतःच्या मनाने एक रेसिपी चालू केलेली आहे. कोणाची मदत नाही, मी स्वतः एकट्यानंच ठरवलेलं आहे का चला एक काहीतरी एक रेसिपी करायची. आणि ती रेसिपी मी एक यूट्यूबवरच अन्नपूर्णा किचन म्हणून असं काहीतरी रेसिपी आहे, त्या रेसिपीमधूनच मी एक बघितली आणि म्हणलं चला एक काहीतरी आज करून पाहू, सक्सेस होते का नाही. तर तर मी ना काल रात्रीच नाही का साबुदाणा भिजू घालून ठेवला होता, अर्धा किलो रात्रीच भिजवला, म्हणजे छान भिजला पाहिजे तो. आणि भिजल्यानंतर आज सकाळी त्या साबुदाण्याला नाही का मिक्सरमध्ये मस्त छान लावून घेतला. लावून घेतल्यानंतर मी नाही सहा आलू घेतले. आलू घेतले, त्याला मस्त छान धुवून टाकले. धुतल्यानंतर नाही का छान त्याची नाही का मी किस काढला. किस पण तो पाण्यामध्येच काढला. आणि कसं त्याला एक बाहेरचं वातावरण नाही लागलं पाहिजे, नाही तर कसं हे पापड जे बनते तेवाले नाही का काळे काळे बनते. तर किस काढला, किस छान नाही का तो पण मस्त मिक्सरमध्ये लावून घेतला. मिक्सरमध्ये लावला आणि त्यांना त्याच्या त्यांना मस्त मस्त शिजवलं छान, कशी अशी तार निघत नाही का तोपर्यंत त्यांना शिजवलं. शिजवल्यानंतर नाही का त्याच्यामध्ये जिरा आणि मिऱ्याची पूट, खायचा सोडा आणि स्वादानुसार नाही का मीठ ते टाकलं. आणि आता छान, मला वाटत नव्हतं का माझी रेसिपी छान बनणार की नाही. तर सुषमा म्हणजे माझी मिसेस पण मला दहा म्हणत वेळा म्हणत होती, सांगा ना काय बनवून राहिले, सांगा ना काय. म्हणलं नाही नाही, सरप्राईज राहीन. आणि ती नाही का मी आज माझ्या हातानं सक्सेस आणि खरोखर ना काही छान बनवून राहिली. आणि ते जे पापड आहे ना पॉलिथिनवर टाकायचं आहे, तेलवेल काहीच लावायचं नाही. आणि त्या याला नाही का जे आपण बनल्यानंतर नाही का मस्त शिजल्यानंतर त्याला मस्त थंड होऊ द्यायचं आहे, गरममध्ये नाही करायचं आहे, थोडं म्हणजे साधारण थंड होऊ द्यायचं आहे. आणि बघा किती छान माझे पापड बनवून राहिलेले आहे. बघा ही आहे रेसिपी त्यांची माझी, मस्त ज्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, दुसरं काहीच नाही, जिरं, मिऱ्याची पूट थोडीशी कुटून टाकणार आणि त्याच्यामध्ये मीठ आणि खायचा सोडा, थोडा स्वादा, थोडा बिलकुल खायचा सोडा, आणि छान बनवून राहिले आहे ना. हे कशी बनले सांग ना, छान बनत आहे ना.
छान छान बनत आहे. बघा गोल गोल छान.
मग तर मित्रांनो घरी अशी आता उन्हाळ्याची वेळ आहे. आणि मित्रांनो खास ना याला एक गोष्ट सांगायची राहिली का उन्हात नाही टाकायची. बघा हे शेड आहे तर मग आमचं शेडमध्येच नाही का बाहेर नाही का आम्ही बाजावर छान टाकून राहिलेला आहे. तर मित्रांनो घरी ट्राय करा हे वाली तुम्ही आणि सांगा तुमचे पापड पण कसे बनले. तर मी तर बनवलेले आहे फर्स्ट टाईम, एक चला एक माझ्या हातची काहीतरी एक रेसिपी म्हणून नाही का बघितले. आणि कसं त्या व्हिडिओ मला मला खूप छान वाटले, मला जे बनले नाही का पापड तर मला छान वाटले होते. म्हणलं चला आपण पण घरी एक ट्राय करून पाहू. माझी मिसेस ना का नेहमी साबुदाणे आणि आलूची बनवते, ते वेगळे किस विसे करून काही बनवते, पण मी त्या किसला पण नाही का पिसून टाकलं मिक्सरमध्ये आणि साबुदाण्याला पण पिसून टाकलं. त्याची मस्त रेसिपी छान मिक्स करून टाकली पहिलं. आणि कमी झारावर, अति झारावर नाही, कमी झारावर नका मस्त शिजू दिलं असा तार निघतपर्यंत. तर मित्रांनो खरंच छान बनवून राहिलेली आहे. तर माझी मिसेस आता टाकून राहिलेली आहे. तिला पण ती पण मला दावडा ए काय बनवून राहिलं काय बनवून राहिलं काय बनणार नाही बनणार नाही म्हणून, पण ती पण खुश झालेली आहे ना खरंच ना. हां हां सुप हां मग चला तर घरी ट्राय करून पहा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा की आमचे पण पापड छान बनले का नाही तर.
हो हो, खूपच सुंदर बनताय. बघा बघा बघा.
आणि जर काही तुम्हाला अडचण असेल, पुन्हा काही जर त्यातलं माझ्या ह्याच्यात सांगताना का चुकलं असेल ती पण मला विचारू शकता कमेंटद्वारे, मी तुम्हाला नक्की तुमचं तुम्हाला उत्तर मिळेल. आणि घरी ट्राय करा आणि सांगा.
म्हणजे एक्सप्रेस करा बरं. अं.
चल बाय.